नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आज मित्रांनो तुम्हाला लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहेत आपण. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकन आहे ती देखील दाबा. चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, व्हिडिओला शेअर देखील करायला मात्र विसरू नका. काय सांगितले दादा यांचे?
त्यांचे 1.25 लाख.
यांचे 1.25 लाख. दातावर कसे आहेत?
हे दोन दात, पलीकडे चार दात.
दोन दात, चार दात. जुपणीचे आहेत?
नाही, झुपले नाही.
ठीक, टांग्याला चालू. बरं, त्या गावरांचे?
हे 45.
45. त्याचे?
त्याचे 55.
55,000. रेसच आहे पळवायसाठी, शेती कामाला आहे. बरं, हे?
हे 40,000.
त्याचे 40,000. आदतच आहे. म्हैसूरची?
त्याचे 45.
45,000. आदतच असेल तो पण. त्याची 51,000. पुढचे
त्याचे 40.
40,000. पाहता मित्रांनो, बाजारामध्ये आपल्या म्हैसूर वासरं चांगल्या प्रमाणात यायला लागलेत, खरेदीला येऊ शकता. त्यांचे काय सांगितले? अलीकडच्याचे 41. त्या पांढऱ्याचे?
35,000.
35,000. बरं, त्याचे?
त्याचे 25,000.
25,000.